लवकर आलो गाडी गाडी म्हणून.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आपण आहोत बीडच्या विभागीय ST महामंडळ कार्यालयाच्या दारामध्ये. या परिसरामध्ये एक कर्मचारी आला आहे. आष्टी ST महामंडळ विभागामध्ये काम करत असताना गेल्या अनेक दिवसापासून इमानी इतबारी काम केलं, मात्र त्यांची अचानक बदली केली आणि त्या बदलीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये ते न्यायालयात दाद मागितली, तर न्यायालयाने सुद्धा त्यांना दिलासा दिला आहे. मात्र बीडच्या विभागीय कार्यालयामध्ये आणि आष्टी ST महामंडळ विभागामध्ये त्यांना रुजू करून घेतलं जात नाही. काय त्यांची व्यथा आहे, काय त्यांच्या अन्याय झाला आहे, आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. माझ्यासोबत या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे गर्जे सर आहेत. गर्जे सर गेल्या अनेक दिवसापासून आष्टी या विभागामध्ये आपलं कर्तव्य करताना पाहायला मिळत होते आणि त्यांची अचानक बदली झाली आणि बदलीच्या विरोधामध्ये ते न्यायालयात दाद मागितली. काय प्रकरण नेमकं एकंदरीत?
मी राजेंद्र काशीनाथ गर्जे, आष्टी आगारात 9 वर्ष वाहन परीक्षक म्हणून काम करतो. माझ्यावर कुठलाही आरोप नसताना 19 तारखेला माझी बदली ऑर्डर काढली गेली बीड आगारामध्ये. मी 20 तारखेला आगारात सकाळी 6 ते 2 नियोजित कामगिरी केली आणि कामगिरी केल्याच्या नंतर घरी गेलो. आगार व्यवस्थापक त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत डेपोत आगारात हजर नव्हते. संध्याकाळी 7 वाजता येऊन त्यांनी कुठल्याही प्रकारचे नियम म्हणजे कायद्यात बसत नाही अशा प्रकारे काम करून संध्याकाळी 7 वाजता माझे रिलीव्ह ऑर्डर केली त्या दिवशी 20 तारखेला. म्हणजे मी 2 वाजेपर्यंत काम केलं आहे ना, मग तुम्हाला ऑर्डरच द्यायची होती तर 2 वाजताच आणून द्यायची ना त्यांनी. मग नियमबाह्य ऑर्डर संध्याकाळी तयार केली आणि फळ्यावर चिकटवली, कुणाच्या तरी सह्या घेतल्या आणि सांगितलं की यांनी ऑर्डर नाकारली. मला माहिती झाल्याच्या नंतर मी घरी गेलतो ना, मी तत्काळ तसंच न्यायालयात गेलो आणि मी त्याच्यावर स्टे ऑर्डर आणली. स्टे ऑर्डर आणल्याच्या नंतर आगारात परत 21 तारखेला त्यांच्याकडं रुजू झालो, म्हणलं मला कामगिरी द्या 21ला, तर त्यांनी कामगिरी नाकारली. परत 22ला गेलो त्यांच्याकडे, तर त्यांनी काय मला इथं काही नाही तुमचं, तुम्ही बीडला जाऊ शकता.
आज तुम्ही विभागीय कार्यालयामध्ये आलात, इथं काय घडलं?
बीडला विभागीय कार्यालयात आल्याच्या नंतर तिथं माझं जे स्टे ऑर्डर होती त्यांना दिली, त्याची रिसीट घेतली. मग नंतर ते काय म्हणले, विभाग नियंत्रक मॅडमला भेटा. त्यांना गेलो भेटायला, त्यांनी सांगितलं मला ते माहिती झालं आहे, माझ्यापाशी तुमचं काही काम नाही, मला काही भेटायचं नाही, तुम्ही DPO साहेबांना भेटा. त्यांच्याकडे गेलो, ते म्हणतात तुम्ही मॅडमला काय सांगितलं त्याच्यावर राहिलं आणि आम्ही काय काम हजर करून घेऊ शकत नाही. न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा हे नाकारतात.
तुमच्यावर अन्याय झाला असं वाटतंय?
100% अन्याय झाला आहे माझ्यावर.
कोण अधिकारी अडवणूक करतोय तुमची?
DPO करतात अडवणूक आणि आगार व्यवस्थापक.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.